जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ काल मंचर शहरातील लक्ष्मी रोड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत निषेध मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आंबेगाव तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य, शिवसेना नेते प्राध्यापक राजाराम बाणखेले, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले, आंबेगाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष राजू इनामदार, राणा प्रताप संस्थेचे अध्यक्ष संतोष बाणखेले, डॉक्टर सुदाम खिल्लारी, माजी ग्रामपंचायत सदस्य वसंत बाणखेले यांची भाषणे झाली. निषेध मोर्चात मंचरचे माजी आदर्श सरपंच दत्ताभाऊ गांजाळे, मंचर तंटामुक्ती गाव समितीचे माजी उपाध्यक्ष आणि पुणे जिल्हा गरुडझेप प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश खानदेशे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल आप्पा बाणखेले, राणा प्रताप संस्थेचे संग्राम सावंत, ग्रामपंचायत सदस्य अरुण नाना बाणखेले, शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख विकास जाधव, उत्तमराव भेके, प्रतीक थोरात भक्ते, प्रितेश गांधी, भिवाजी बागल, शेखर घुले, अमोल शेलार, दत्तात्रय खानदेशे, सुरेश निगोट, दिलीप बाणखेले, तोहिद सय्यद, संजय थोरात, अजिंक्य पाचपुते, सलीम इनामदार, विनय भालेराव, तुषार बाणखेले, सुवर्णा डोंगरे, संजय चिंचपुरे, मिथुन पांचाळ, परशुराम बेके आदी मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निषेध मोर्चाचे आयोजन मंचर महाविकास आघाडी व राणा प्रताप संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी PSI Yadav आणि पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. आपण बातमी पाहत आहात मंचर पुणे येथून. स्टार मराठी डेली न्यूजकरिता संपादक सचिन वायाळ. धन्यवाद.
पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा धिक्कार असो. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा धिक्कार असो. अरे बघता काय? अरे बघता काय? अरे बघता काय? अरे पाकिस्तान, अरे पाकिस्तान मुर्दाबाद, अरे पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. अरे बघता काय? अरे बघता काय? पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान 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 पाकिस्तान
मुर्दाबाद. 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 आज या ठिकाणी आपल्या भारत देशामध्ये काश्मीरच्या पहलगाम या घाटीमध्ये
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.